नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 44 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये क्विंटल. बघा, तसंच पुढील बाजार समिती माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली फक्त 20 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6418 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6200 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 300 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6305 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती चोपडा जळगाव या ठिकाणी आवक आलेली 15 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7465 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये क्विंटल. जात आहे बोल्ड हरभरा.